मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय, ज्या मायबाप जनतेने मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सन्मानानं काम करण्याची संधी दिली, तो जत मतदारसंघ क्रमानं दोनशे अठ्ठ्याऐंशी वा आहे. म्हणजे आपली विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची आहे, त्यातला शेवटचा क्रमांक आहे. दुर्दैवानं प्रस्थापित राजकर्त्यांनी गेली अनेक वर्ष जतवरती सातत्यानं अन्याय केला. निसर्ग तर कायमचा कोपलेला आहे, निसर्गाने कायमचा अन्याय केला, परंतु ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती, अनेक वर्षाची सत्ता होती, त्यांनी सुद्धा जतकडे दुर्लक्ष केलं, जाणीवपूर्वक अन्याय केला. जतच्या लोकांनी फक्त प्रस्थापितांच्या कारखान्यावरती ऊस तोडला पाहिजे अशा भूमिकेतून त्यांनी जतकडे लक्ष दिलं नाही. परंतु जेव्हा दोन हजार चौदाला देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि जतचं भविष्य बदलायला लागलं. आता मी तुमच्याशी बोलत असताना जत तालुक्यातील साठ गावामध्ये म्हैसाळचं पाणी पोचलेलं आहे, शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी आहे. राहिलेल्या पासष्ट गावामध्ये दोन हजार सव्वीसच्या जूनमध्ये काही गावांना आणि दोन हजार सत्तावीसच्या जूनमध्ये जत तालुक्यातील शेवटच्या गावातल्या शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधावरती म्हैसाळ योजनेचं पाणी जात आहे. जत तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून बघितलं जातं, जत तालुक्याला मागासला तालुका म्हणून हिनवलं जातं, परंतु दोन वर्षाच्या नंतर या महाराष्ट्रातली कुणाची हिंमत होणार नाही की जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे म्हणण्याची, जत तालुक्यामध्ये विकास झाला नाही म्हणण्याची. आणि म्हणून मी गेले वर्षभर जेव्हा आमदार झालो तेव्हा या मतदारसंघामध्ये फिरतोय, गावागावामध्ये जातोय, तर तिथली एक बाब अत्यंत जी महत्वाची आहे ती माझ्या निदर्शनास आली की जत हा दुष्काळी तालुका नाही आहे, ही दुष्काळी भूमी नाही आहे, जत ही देवभूमी आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एका तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मंदिरं जतपेक्षा दुसऱ्या कुठल्या तालुक्यात असू शकत नाही असा माझा ठाम विश्वास आहे. कारण या तालुक्यामध्ये प्रभू रामचंद्रांचा या भागाला सहवास लाभलेला आहे. प्रभू रामचंद्र ज्या ज्या भागात जायचे तिथं तिथं महादेवाच्या लिंगावरती आडवे तीन रेषा ओढायचे आणि अशा खुणा आमच्या जत तालुक्यामधल्या मुचंडी गावामधल्या, सिद्धनाथ गावामधल्या, जतला लागून असणाऱ्या बॉर्डरवरच्या कर्नाटकातल्या रामतीर्थ आणि कोट्टलगी गावामध्ये जी महादेवाची लिंग आहेत तिथं या खुणा आढळत आहेत. म्हणजे प्रभू रामचंद्राचा सहवास या जत तालुक्याला लाभला होता. बकासुराचा वध पण जतमध्येच झालाय. भीमाने जो बकासुराचा वध केला तो जतमध्ये केलाय, याचं सगळं रेकॉर्ड आहे. तत्कालीन दक्षिण साताऱ्याचे जिल्हाधिकारी चिन्मळ गुंड नावाचे जे अधिकारी आहेत त्यांनी हे सगळं लिखाण करून ठेवलेलं आहे. त्यांनी याचं सगळं संशोधन घेतलंय. जे कलेक्टर होते दक्षिण साताऱ्याचे, आता आमचा सांगली जिल्हा आहे, पूर्वी तो दक्षिण साताऱ्यामध्ये होता, तर त्यांनी हे सगळं लिहून ठेवलेलं आहे.
आणि बकासुराचा वध झाल्याच्या नंतर जेव्हा एखाद्या असुरी शक्तीचा पराभव व्हायचा तेव्हा आनंदानं एखादं मंदिराची स्थापना, एखाद्या महादेवाच्या लिंगाची स्थापना केली जायची आणि तेव्हा महाकाय भीमानी महाकाय लिंगाची स्थापना आमच्या जतमध्ये केली आहे की जे आज बंकेश्वराच्या नावानं ओळखलं जातं. असे अनेक संदर्भ आहेत. आता मी तुमचा जास्तीचा वेळ घेत नाही. देवभूमी घोषित करावी अशी भूमिका मी का घेतली? राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंच्या हस्ते काल आम्ही एक कॉपी टेबल बुक प्रकाशित केलेला आहे. यामध्ये सर्व मंदिरं, त्यांच्या काय प्रथा आहेत, त्यांच्या काय परंपरा आहेत, पूजा पद्धती काय आहेत, ह्याची सर्व माहिती या कॉपी टेबल बुकमध्ये दिलेली आहे. जवळपास तीसच्या वर अशी मंदिर आहेत जिथं एक लाखांपासून दहा लाख लोक दरवर्षी दर्शनासाठी येतात. तीर्थक्षेत्र ब मध्ये तुमचे जे सगळे निकष आहेत हे सगळे छत्तीस ठिकाणं म्हणजे सहा सात असे आमचे मठ आहेत. तीन मंदिरांचा नजर चुकीनं उल्लेख आमचा राहिलाय, त्या गावकऱ्यांची मी माफी मागतो. बेळोणगीचं मलकार सिद्ध, मोठेवाडीचं मरगुबाईचं मंदिर आणि पांढरेवाडीचं मरगुबाईचं मंदिर ह्या तीन मंदिराचा समावेश यात होणं बाकी आहे. परंतु मी सर्व तालुक्याचा अभ्यास केला. तुम्ही तुमच्या तालुक्यात जरी नजर टाकली, एक दोन तीन चार पर्यंत अशी मंदिर आहेत की जी कुणाची तर कुलदैवत आहे, कुणाची तर कुलदेवी आहे आणि लाखो लोक तिथं दरवर्षी येतात. माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि गोवा या राज्यातले भाविक हे पूर्वींपासून येत आहेत. त्याला हजारो वर्षाची परंपरा आहे. आणि म्हणून मी राज्य सरकारकडे अशी भूमिका घेतली की राज्य सरकारनं जत या तालुक्याला देवभूमी जत अधिकृतपणे घोषित करावं अशी लक्षवेधी माझी सभागृहात चर्चेला आली. या चर्चेमध्ये अत्यंत सकारात्मक उत्तर राज्याचे ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांनी दिलेले आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की असा प्रस्ताव पहिल्यांदाच सरकारच्या समोर येतोय, असं सरकारकडे कुठलं धोरण नाही, परंतु असं धोरण करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही सकारात्मक आहोत आणि अशा पद्धतीचं आम्ही नक्की धोरण करू. तीर्थक्षेत्र ब मध्ये राज्य सरकारनं दोन महिन्यापूर्वी सात मंदिरांना तीर्थक्षेत्र ब चा दर्जा दिलाय. तत्पूर्वी दोन मंदिरांना तीर्थक्षेत्र ब चा दर्जा देऊन पाच पाच कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. म्हणजे नऊ तीर्थक्षेत्र ब मंदिरं आता जतमध्ये राज्य सरकारनं घोषित केलेले आहेत. म्हणजे नवा पाचा पंचेचाळीस कोटी रुपये यातून आम्हाला मिळू शकतात. परंतु माझी विनंती सरकारकडे अशी केली मी की बाबा एवढ्यानं होणं नाही, कारण संख्या जास्त आहे. संख्येची यादी तुम्ही बघितली तर ती छत्तीसच्या वर जाते. तीन मंदिरं अजून यामध्ये घेतलेली नाहीत, नजर चुकीनं राहिलेली आहेत. तर याच्यासाठी राज्य सरकारनं एक एकत्रित विकास आराखडा तयार करावा.
राज्य शिखर समितीच्या समोर तो आणावा, राज्य सरकारनं त्याला निधी द्यावा आणि जर समजा इथं काही प्रमाणात निधी दिला आणि काही प्रमाणात निधी देणं शक्य नसेल तर तो एकत्रित आराखडा राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवावा, अशी मागणी मी सभागृहात केली आहे. तर राज्य सरकार या तिन्ही बाबीमध्ये अत्यंत सकारात्मक आहे आणि मला ठाम विश्वास आहे की येत्या काही काळामध्ये जतला एक नवी ओळख मिळेल. देवभूमी जत अधिकृतपणे राज्य सरकारकडून घोषित केली जाईल. नाही नाही हा विषय पहिल्यांदाच समोर आलाय राज्य सरकारच्या. पूर्वी हा विषय आलेला नव्हता, आता हा पहिल्यांदा विषय आलाय. आता दुसरा एक विषय मी राज्य सरकारकडे मांडतोय, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून पत्र देतोय की धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आमच्या अनेक मुलांनी आत्महत्या केलेत. त्यामध्ये गोपीनाथ दांगोडे, योगेश चौरे, ज्ञानदेव कोल्हे, रमेश फुले, बिरुदेव खर्जे, योगेश कारके, परमेश्वर घोंगडे, रामेश्वर आमले, रामराव डोके, बाबासाहेब माने, गोरख नवरडे, आणखी काय असतील, या मुलांनी आत्महत्या केल्या धनगर आरक्षणासाठी. राज्य सरकारनं यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पंचवीस लाख रुपये आणि त्यांच्या घर, हे करती पोरं होती घरातली, त्यांच्या घरच्या कुणाला तरी एक कायमस्वरूपी नोकरी राज्य सरकारनं द्यावी आणि धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं पुढची भूमिका घ्यावी. कारण हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये निकाल विरोधात गेलेला आहे. आता आम्ही परत सुप्रीम कोर्टामध्ये तिथं जी आमची केस आहे ती विड्रॉल करण्याची विनंती केलेली आहे आणि परत आम्ही हायकोर्टामध्ये जातोय. परंतु ह्या गोष्टी होत राहतील. राज्य सरकारनं एक ठोस भूमिका धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबत घ्यावी अशा पद्धतीची मागणी मी सरकारकडे करतोय. अरे विरोधक आता कुठं दिसतायत का तुम्हाला? इथं वाढवून तुम्ही सभागृहात बसलं पाहिजे ना. वाढवून विरोधकांनी राज्यातल्या प्रश्नावरती चर्चा केली पाहिजे ना. विरोधकाला विरोधी पक्ष नेते कधी देणार? ह्याच्या पलीकडे ह्या आधी हिवाळी अधिवेशनाची चर्चाच नाही, याच्यापेक्षा त्यांनी दुसरी कुठली भूमिकाच मांडली नाही. त्यामुळं उगाच आपलं म्हणायचं अधिवेशन वाढवा, अधिवेशन वाढवा. पुढं काही आचारसंहितेच्या बाबी आहेत त्या सरकारने सांगितले त्या विषयावर. देव जेजुरी देवस्थान हे महाराष्ट्रातील अठरा पगड जातीचं, बारा बलुतेदारांचं, भटक्या विमुक्तांचं आराध्य दैवत आहे. मायनर ओबीसी गरीब मराठा समाजाचं कुलदैवत आहे. ज्याच्या कपाळावरती भंडारा आहे त्याचा देव जेजुरीचा खंडोबा आहे. आणि माझे माझं पण खूप वेळा दर्शनासाठी जाणं येणं होतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेजुरी मंदिराचा विकास आराखडा तयार केलाय आणि मोठ्या प्रमाणात काम तिथं सुरू आहे. ही गोष्ट जरी खरी असली की बाबा मागं सुविधा नाहीत, परंतु आता चांगल्या सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं एक चांगला विकास आराखडा तयार केलाय आणि त्या विकास आराखड्याच्या अनुसरून मोठ्या प्रमाणात काम तिथं सुरू आहे. आज जरी तुम्ही तिथे गेला तर तुमच्या लक्षात येईल की तिथल्या मंदिराचं काम सुरू आहे.
मुळामध्ये आता मागे विरोधी पक्ष नेता होताच ना मागच्या सरकारमध्ये, मग काय दिवे लावले? दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्ष नेता नव्हता. विरोधी पक्ष नेता, अरे तुम्हाला काय बोटवर गेलं तर बोलायला देतात ना अध्यक्ष आणि सभापती महोदय. तुम्हाला जर भूमिका मांडायची असली, ज्यांना भूमिका मांडायची आहे त्यांना काय तुम्हाला पदाची आवश्यकता आहे? तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून इथं काम करताय तर इथं तुमचा अधिकार आहे. तुम्ही राज्यातला कुठलाही विषय आहे आणि सरकारकडून न्याय तुम्हाला अपेक्षित आहे, तुम्ही बोलू शकता. जाऊ द्या, त्यांच्यावर लय बोलायला. माननीय विशेष हक्कभंग समितीचे प्रमुख यांनी काल सभागृहामध्ये याची घोषणा केलेली आहे आणि ज्या सूचना, जो आदेश विधिमंडळाने दिलेला आहे तो आम्हाला मान्य आहे, त्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही. चल, हे बघा, तुम्ही आता विचार करा, युनेस्कोच्या यादीमध्ये आपले किल्ले आले, अजून तिथं निधी द्यायचा आहे, तरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं लोकांची ये जा सुरू झाली आहे. देवभूमी घोषित केल्याच्या नंतर आता जर एक लाख येत असतील तर दोन लाख येतील, जिथं दहा लाख लोक येतात तिथं वीस लाख येतील. कारण त्यासाठी शेवटी राज्य सरकारची राजमान्यता मिळाल्याच्या नंतर तो विषय पूर्णपणे वेगळा होऊन जातो आणि म्हणून अशी मागणी मी सरकारकडे करतो.